आपण आज शेंगदाण्याचे आणि साखराचे लाडू बनणार आहे पाकामधली चाचणी घेऊन. मी आता हे बघा पूर्ण असं साहित्य काढून घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले, थोडी एक वाटीला कमी साखर घेतलेली थोडीशी, एक वाटी पाणी आणि थोडं खोबरं. आता मी पॅन मांडलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. पूर्ण असे स्लो गॅसवर एकदम असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे मी पूर्ण असे भाजून घेतलेले. आता मी याचे सगळे असे टरफलं काढून घेणार आहे शेंगदाण्याचे. पुन्हा आता मी टरफल काढून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी काढून घेणार आहे. आणि आता मी पॅन मांडलेला आहे. आपण आता एक वाटी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि याच्यामध्ये थोडी कमी घेतलेली साखर वाटीला त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे. आता आपण हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. आता हलवीत राहायचं आणि हे बघ गॅस थोडा फुलच ठेवायचा. आणि आता याला चाचणी आलेली आहे, थोडं असं एकदम मस्त चाचणी येऊन गेली. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आणि हे बघा आता पूर्ण असं थोडं चिटकलं ना बोटाला आलेली. आता मी ह्या शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसरच केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये टाकून देणार आहे. आणि आपण ते खोबरंसुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायचं. गॅस बंद करायचा, गॅस चालू ठेवायचा नाही. पूर्ण असं मिक्स करीत राहायचं. हे पहा आता माझं पूर्ण चाचणी याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडं आपण तूप टाकणार आहे. हे पहा थोडं आपण तूप टाकायचे आणि एकदम मस्त असे उपवासासाठी लाडू तयार होते. थोडे आता हे असे बांधून घ्यायचे. आता छोट्या छोट्या असे लाडू बांधून घ्यायचे. मी असे पूर्ण लाडू आता बांधून घेतलेले. आता कसं नवरात्र चालू आहे त्याच्यामुळं लाडू खा उपवासाचे, खूप छान लागते.